सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेबांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
ज्या पवित्र ठिकाणी आज आपण सर्व मंडळी जमा झालेलो आहेत त्या स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होतोय. महाराष्ट्राच्या आराध्य दैवत राजेश्वर छत्रपती महाराजांना वंदन करतो. छत्रपती संभाजी महाराज यांनाही वंदन करतोय. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. आज ज्यांनी आपलं अत्यंत उगवत्या वाणीमध्ये आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपल्या सर्वांचे आदरणीय गुरुमाऊली Tukaram maharaj बाबा, त्याचप्रमाणे वास्तुशास्त्र तज्ज्ञ सरिताताई लिंगायत, आमचे जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, त्याचप्रमाणे आमचे सहकारी, परंतु आता रिटायर झाले ना आपण सगळे, पालकर बापू, त्याचप्रमाणे आमच्या सरपंच ताई, आमचा दिलीप आणि गावातील सर्व सन्मान्य मान्यवर ग्रामस्थ मंडळी, आमच्या सर्व लाडक्या भगिनी आणि आमच्या माता हो संत सज्जन. म्हणजे आता स्वामीने आपल्याला कल्पना दिलेली आहे की काय केल्याने काय होतं. आम्ही राजकारणी लोक आहेत, आम्ही जेवढे जास्त लोक आमच्याकडे मतं द्यायला येतील ते आम्हाला वाटतात. त्यांनी सांगितलं त्यांच्याकडे भक्तगण यायला पाहिजे, आमच्याकडे मतदार यायला पाहिजे. परंतु मतदार येत असताना त्या मतदारांची काळजी पण घ्यायला पाहिजे. काय हा सभामंडप होऊ शकला नाही, कदाचित जर भरतशेठच्या भाग्यामध्ये असेल आणि स्वामींचा जर आदेश असेल तर मला वाटतं हे काम आपण पुढच्या कार्यक्रमाच्या अगोदर करण्याचा निश्चित प्रयत्न करूया. तर फार मोठं काय काम आहे असं मलाही वाटत नाही आहे, परंतु ज्याला इच्छाशक्ती प्रबळ असेल तर काय होऊ शकत नाही आहे. आणि म्हणून आम्ही खरं म्हणजे अलिबागला गेलो होतो. अलिबाग येतानाच आम्ही सांगितलं होतं, यायचं होतंच आम्हाला, कारण इथं स्वामींचं दर्शन, करमबाबांचं <clears throat> दर्शन आणि आपल्या सगळ्यांचं दर्शन. म्हणजे आज आम्ही महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून काम करतोय. मी एका मतदारसंघापुरता नाही आहे, तर आम्ही तुमच्यासारख्या अशी जी चांगली धार्मिक स्थळं आहेत ती जर तुम्ही आम्ही जोपासले तरच हे सगळं होणार आहे. आपण मगाशी कल्पना दिली की प्रयागराजला तिकडे कोट्यावधी लोक, कोट्यावधी फक्त गंगा स्नान करण्यासाठी.
म्हणजे पहा तुम्ही, परदेशातून पण लोक आणि एवढी प्रचंड गर्दी आता 2 वर्षानंतर आपल्या नाशिकला होणार आहे. त्याची पण पूर्वतयारी आता करायला सुरुवात करतोय आपण लोक. म्हणजे सगळ्यांनाच आता स्वामींचं प्रत्येकाचं ठिकाण प्रत्येकाला दिलं, जसं पंढरपूरला पांडुरंग आहे, आळंदीला ज्ञानेश्वर माऊली आहे, सोलापूरला तिकडे तुळजाभवानीचं आहे, कोल्हापूरला महालक्ष्मीचं आहे, तसं स्वामी समर्थांचं स्थान आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की जन्माला एकदा तरी येऊन अशा महात्म्यांच्याकडे आपल्याला जाणं गरजेचं आहे. हे संत मंडळी सगळे सांगत असतात की जन्माला येऊन एकदा तरी पंढरपूरच्या आणि आळंदीची वारी करा. आता प्रत्येकजण वेगवेगळ्या संप्रदायामध्ये असल्यामुळे प्रत्येकजण त्या त्या ठिकाणी पोचत असतो. ईश्वर शेवटी एकच आहे, आपले विचार अनेक आहेत. आता आम्हाला जेवढं काय चांगलं करता येईल तेवढं करायचा प्रयत्न करतो आम्ही. जे डिपार्टमेंट खातं आमच्याकडे दिलेलं आहे त्यातून आपल्या शेतकरी बांधवांचा कसा उत्कर्ष होईल हे पाहण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. जिल्ह्यामध्ये थोडा एवढा एकदम कसं काय आवाज वाढला पालकमंत्र्यासाठी का कसं, मी तेच बोलत होतो की जरा जिल्ह्यामध्ये सध्या धावपळ चालू आहे वेगळी, पण हरकत नाही आहे. आम्ही काम करणारी मंडळी आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्याने पावनभूमीतला मावळा म्हणून आम्ही काम करतो. आम्ही सरदार म्हणून काम नाही करत, आम्ही मावळे म्हणून काम करत असतो. राजे शिवछत्रपती महाराजांचा जन्म झाला नसता, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला नसता, तर आज इथं स्वामी समर्थांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळालं नसतं. आम्ही लोकांना सांगतो की जसं तुम्ही सगळे संत महात्मे सांगत असतात, कुठे ना कुठेतरी तीर्थक्षेत्राला जाणं गरजेचं आहे. आम्ही लोकांना तेच सांगत असतो, सगळी तीर्थक्षेत्र करा, पण जन्माला येऊन एकदा तरी आमच्या रायगडावरती छत्रपतींचं दर्शन घ्यायला यावं, हे आम्ही नेहमी लोकांना कल्पना देत असतो. आता आमच्या शाळेच्या मुलांच्या सगळी विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण सगळीकडून ही लाईन असते गडावरती जायला. तर आत्ताच्या बालमनात जर हे बिंबवलं की आमच्यासाठी राजे शिवछत्रपती महाराजांनी काय केलं, छत्रपती संभाजी महाराजांनी धर्मासाठी काय केलं, आणि म्हणून करता आज आपण आपल्या माय भगिनी, तुमच्या माता, तुम्ही सर्व संत मंडळी हे सगळे सुखरूप आहात. आमची देवदेवता, आम्ही काय सांगितलंय, देश, देव आणि धर्म यांचं रक्षण करणारा राजा आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं पाईक म्हणून आम्ही काम करतो. राजकारण, पद हे सगळी वेगळी झाली. पद आले तरच आम्ही जगू शकतो अशातला काय भाग नाही आहे. तुम्ही जर काम करणारे मंडळी आहेत, तुम्हाला कुठेही मरण नाही आहे. लक्षात आलं का? आणि अशा प्रकारे बाबा आपले फक्त आशीर्वाद या गोरगरीब जनतेचे तेच घेऊन आम्ही चाललेलो आहोत. कारण गोरगरिबाची सेवा ही ईश्वराची सेवा समजली गेलेली आहे. आणि शेटच बनायचं असेल तर गरिबाचं बना, श्रीमंताचं बनू नका. कारण काय लोकांची घरं मोठी आहेत आणि मन खोटं आहे. माणसाचं मन मोठं असायला पाहिजे. एखाद्या वेळी घर छोटं असलं तरी चालेल. आम्ही गोरगरिबांचे शेठ आहोत, आम्ही श्रीमंतांचे नाही आहे. आमच्याकडे काय व्यापारी उद्योगपती येत नाहीत जास्त. जो अडला नडला अडचणी झाला तो येत असतो. आणि हे सर्व स्वामी समर्थांच्या कृपाआशीर्वादाने आणि या महात्म्यांसारख्यांच्या आशीर्वादाने आज आमचं दुकान चालू आहे. म्हणजे शेवटी काय सांगितलेलं आहे, एक वेळ तुम्ही श्रीमंतांच्या घरी जाऊ नका, गरिबांच्या घरी जा. श्रीमंताच्या घरी गेलो तर पण तर गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, किचन, बाथरूम सगळं दाखवत बसतात आणि निघायच्या टायमाला बोलतात, अरे थांबा, चहा ठेवायची राहिली. मग तुझी बायकोला काय दिसलो नाही आम्ही आलेलो, अर्धा तास तू घरदार दाखवतोस तो. मग त्या गरिबाच्या घरी जा, लगेच तुम्हाला बसायला देईल आमची ती माय माऊली, तांब्याभर पाणी देणार, लगेच चहा ठेवणार, चहा आणून देणार. रात्री उशिरा जर आपण गेलो तर ते बोलणार की आता एवढा उशीर आला तर आता जेवा, झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर आलो तर ते माय माऊली म्हणणार, एवढा लवकर आला तर मग आता न्याहारी करा आणि तुमचं काय काम करा. हे गरिबांच्या घरी आपल्याला उठबस मिळते, श्रीमंतांच्या घरी नाही मिळत. म्हणून भरत शेठ हा गरिबांचा शेठ आहे, श्रीमंतांचा नाही आहे. आणि गरिबांच्या आशीर्वादावरतीच आमचं दुकान चालू आहे. आमचे काय फार मोठा धंदा बिझनेस काय नाही. पालकर बापूला विचारा, गेली 15-20 वर्ष आमच्या सानिध्यात आहे. एकही सरकारी अधिकारी कर्मचारी बोलू शकत नाही की भरत शेठच्यामुळे आम्हाला कुठे त्रास झालाय. ज्या वेळेला ते रिटायर दुसरीकडे बदली होऊन जातात त्यावेळेला भरत शेठची त्यांना आठवण येते. म्हणजे काय करायचं की आम्ही आमदार झालो, मंत्री झालो, म्हणजे ह्याला फाट्यावर मार, त्याला फाट्यावर मार, या अधिकाऱ्याला दबावात आण, त्या अधिकाऱ्याला दबावात आण, असं काही नसतं. तुम्ही जर काम चांगलं केलं तर तुमचे सगळे अधिकारी रिस्पेक्ट करणार. शेवटी अधिकारी अधिकारी असतात, हे कधी नाही कधी तरी त्यांचा जय महाराष्ट्र करतात. जसं आता जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा काही लोकांचं जय महाराष्ट्र झालंय. एक वेळ फार मोठं वर्चस्व होतं शेतकरी कामगार पक्षाचं, बोलून टाकतो. आज एवढी दुरावस्था झालेली आहे, एका अधिकाऱ्याला, एका कर्मचाऱ्याला शिवीशिवाय पाणी पित नव्हतं. आणि म्हणून माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे राहावं हे संतांची वचन आहे. आपण जर रिस्पेक्ट दिला तर ते आपल्याला देतील, आपण जर त्यांना हाडून केलं तर ते पण तेच करणार. हल्ली काय कोण प्रत्येक आता स्वयंभू आहे, काय कोण कोणाला पोसत नाही. आणि आम्हाला जे काही निवडून तुम्ही लोक देता त्याची जर जाणीव, त्याची आठवण जर आम्हाला नसल तर त्या राजकारणाला काय अर्थ नाही आहे, असा म्हणणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून अजून मला दोन ठिकाणी जायचं आहे. बघूया आता कुठं मध्ये कुठे जाणार आहे? कळमजेला, तिथं पण अखंड हरिनामचा सप्ताह आहे. जास्तीत जास्त अखंड हरिनाम सप्त्याला आम्ही पोहोचायचा प्रयत्न करत असतो. तर आमच्या महाड, पोलादपूर, काही भाग माणगावचा हे अखंड हरिनाम सप्ते सतत. आज एकादशी आहे, आज एकादशी आम्ही धरत नाही पण पाळतो. संकष्टी आम्ही पाळतो, विनायकी पाळतो. आठवड्याचे 4 वार तर आम्ही सर्रास पाळतो. कारण एका संतांनी सांगितलं, सगळे जर शाकाहारी झाले तर भाज्या पुरणार नाही आणि सगळे जर मांसाहारी झाले तर मासे पुरणार नाही. म्हणून बॅलन्सिंग देवाने दिले करून लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे आपण चालायचं. तुमचा भाव जर चांगला असेल तर तुम्हाला भंग नाही, लक्षात ठेवा. आम्ही योगायोग झाला, स्वामींचं दर्शन झालं, आपलं सगळ्यांचं दर्शन झालं आणि माझ्या या माता भगिनींचं दर्शन झालं. मी तुम्हाला स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो की हा उत्सव, हा कार्यक्रम, म्हस्के बाबा होते तेव्हा मी एकदा येऊन गेलो होतो. त्याला आता बरीच वर्ष झाले, नेमकी लक्षात नाहीत माझ्या, परंतु त्यावेळेला मी एकदा येऊन गेलो होतो एवढं माझ्या लक्षात आहे. त्यानंतर मध्ये काय योग तसा आला नाही, परंतु स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो, जे काही इथे बसलेली सर्व माझ्या माता भगिनी, कार्यकर्ते, गावकरी, आलेले सर्व मान्यवर आणि जे काय घरात बसले असतील, जे काय आलेले असतील, त्या सगळ्यांना निरोगी आरोग्य आयुष्य द्या अशी प्रार्थना करतो. आणि हे जे काय आपल्या मुखातून जे काय आम्हाला आपण आदेश केलेला आहे की इथे एक चांगला सभामंडप व्हावा कायम स्वरूपाचा. इथं जो काय उत्सव होतो वर्षातून एकदा, तुमचा जे काय कार्यक्रम होतात त्यासाठी मी पहिला आश्चर्यचकित होतो, हे गाव अण्णांना रे आपले पालकर अण्णांपासून ते एका पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते बिचारे होऊन गेले अनेक वर्ष. आता त्यांचा मुलगा आलाय का नाही? ते मुंबईला असतात, परंतु त्यावेळेला पण आमचं कधी भेटणं गाठणं होतं. परंतु आता जी तुम्ही मंडळी आहात, तुमची इच्छा असेल तेव्हा सांगा. त्यांची इच्छेशिवाय आम्ही काय करू शकत नाही. करणारे तिथे बसलेले आहेत, आपण एक निमित्ताला धन्य आहोत. परंतु मला असं वाटतंय चांगल्या कामाला मदत केलेली कधीही वाया जात नाही. तो करण्याचा आम्ही प्रयत्न करू. लाडक्या बहिणींमुळे थोडी अडचण आहे, कारण आता पैसे आलेत ना तुमचे काल परवा, आता आम्हाला ते बंद करता येणार नाही, तर तुम्ही आम्हाला बंद करून टाकाल पुढच्या वेळेला. त्याच्यामुळे जे काय आता काही लोकांना बिचारींना नाही भेटले त्यांना पण परत आणखी आम्ही वेगळ्या प्रकारे बघूया, कारण शेजारणीला भेटतात आणि मला नाही, पण तुला नाही भेटले त्याचं कारण काय ते बघायला पाहिजे. कारण ज्यावेळेला आम्ही फॉर्म भरले तेव्हा सर्वच फॉर्म भरले होते, काय त्रुटी असतील काय असतील, आणि डबल पैसे मिळणार नाही. एखाद्याला निराधारची पेन्शन आहे तर ही पेन्शन नाही मिळणार, म्हणजे आहे ते सांगितलेलं बरं आहे. पण म्हणजे जे काय आपल्याला त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी जे आपल्यावरती एक प्रकारचे उपकार आहेत, एसटी मध्ये अर्ध तिकीट आहे ना कुठे गेलं तरी, आणि 75 वर्षाला तुम्हाला फुकट कुठेही जा. आता आम्ही आमच्या महिलांना देवदर्शनाला बऱ्याचशा पाठवले गावागावात ना, एसटी करून दिले अर्ध तिकीट, म्हणजे आम्हाला पण थोडं परवडलं. नाही तर इलेक्शनमध्ये बरेचसे पैसे खर्च झाले होते, पैसे नव्हते, पण अर्ध तिकीट असल्यामुळे आम्हालाही परवडलं. आता तुम्हाला लेक लाडली पण योजना आपल्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीत आलेली आहे. मुलगी जन्माला आली 5,000, पहिलीला गेल्यावर 6,000, पाचवीला गेल्यावर 7,000, 11वीला गेल्यावर 8,000, आणि 18 वर्षात पदार्पण केलं 17 वर्षाच्या नंतर का डायरेक्ट तिच्या खात्यात 75,000 रुपये, असे 1,01,000 रुपये, आणि ते पण एप्रिल 2022 पासून, लक्षात ठेवा, सॉरी एप्रिल 2023 पासून 24, 25, 23 पासून हे पैसे लागू आहेत. जर कोणाच्या मुलीचा जन्म झाला असेल तुम्ही ते नाव नोंदवायचं आहे, त्याला सांगायचं आहे, ते तुमचे पैसे त्या त्याप्रमाणे वर्ग केले जातील. आणि लाडक्या बहिणीचे पैसे आता आम्ही जो काही शब्द दिलेला आहे आपल्या त्यावेळेला असणारे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, आता देवेंद्रजी आहेत साहेब, आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे. एक वेळ आम्ही विकास कामाला 2 रुपये कमी देऊ, परंतु लाडक्या बहिणींचे पैसे बंद करणार, कारण त्यांच्यामुळे आमची सत्ता आलेली आहे, हे सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. म्हणून तुम्हाला धन्यवाद देतो. फक्त प्रेम आणि आशीर्वाद सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. आम्ही काय मोठे लँडलॉर्ड किंवा असं काही नाही आहे. आम्ही सामान्य शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळे आम्हाला त्याची जाणीव आहे की वर्षाच्या 12 महिने शेतामध्ये खपून काय होतं ते. आता जे खातं आमच्याकडे दिलेलं रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खाद्य, हे तुमच्याशी निगडीत आहे. मग ते नंतर मी कार्यकर्त्यांना सांगेल, आमचे जिल्हा प्रमुख हे सगळे पदाधिकारी, की त्याचा फायदा तुम्हाला काय देता येईल. फळझाडं लावली, आम्ही पैसे देणार. बांबू लागवड केली, आम्ही पैसे देणार. कुक्कुटपालन करायचं असेल, आम्ही शेड बांधून देणार. गाई गुरांचे गोठे बांधायचे असतील, आम्ही पैसे देणार. त्यानंतर जर बकरी पालन करायचं असेल, आम्ही पैसे देणार. जर तुम्हाला फळभाज्या, फळं भाज्या पाळे हे जर करायचं असेल, अनेक योजना आहेत. काय आज दुःख तर आम्हाला ते पण होतंय, मुलांनी आमच्या BSc, MSc, degree, diploma, ITI करून आम्हाला नोकऱ्या मिळणार. काही स्वतःची शेती आहेत, त्याच्यामध्ये थोडंफार जरी मेहनत केली तरी चांगले पैसे आम्ही देऊ शकतो. अशा प्रकारचं हे खातं आहे आणि त्याचा विचार कोकणवासी आणि सगळ्याच महाराष्ट्राला करणार आहोत. परंतु कोकणवासियांसाठी जेवढं जे काय चांगलं करता येईल, फळझाडं आपल्याकडं होतात चांगली, इतर काय शेती आहे, पावसाचं प्रमाण चांगलं आहे, प्रत्येकाला विहीर आम्ही त्याच्या शेतामध्ये देऊ शकतो. 5 लाख रुपये आता विहिरीला आम्ही देतो किंवा छोटे तलाव पाण्याचे ते देतो, शेततलाव देतो, मच्छी त्या सोडली तर ती पण तयार होते, त्याचा उपयोग होतो. अशा अनेक योजना आहेत की ज्या माझ्या शेतकरी बांधवांना, भगिनींना, कार्यकर्त्यांना त्या लाभदायक आहे आणि त्याचा उपयोग तुम्हाला जास्तीत जास्त कसं करून देता येईल ते करू. मी पुन्हा एकदा स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होतो, प्रार्थना करतो, तुम्हा सगळ्या मंडळींना मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.